लाईफ insurance ची full guide, best term plan insurance 2024. So last मंथमध्ये ना आम्हाला एक खूप डिस्टर्बिंग कॉल आला. So unfortunately one of my cousins got a heart attack and unfortunately he couldn't survive. So जेव्हा त्याच्या पेरेंट्सने insurance क्लेमसाठी फाईल केलं तेव्हा कंपनीने रिजेक्ट केलं त्याचा क्लेम, असं बोलून की इन्फॉर्मेशन जी प्रेझेंट केली आहे ती इनकरेक्ट आहे. कंपनीचं असं म्हणणं होतं की आम्हाला फॅमिली हिस्ट्री बरोबर डिक्लेअर नव्हती केली म्हणून रिजेक्ट करतोय. सो माझ्याकडे त्यांचा कॉल आला ॲडवाईस घ्यायसाठी. सो मी जेव्हा त्यांची ॲप्लिकेशन वाचली तेव्हा मला कळलं की यार, त्यांनी ज्या पॉलिसी घेतली त्यावेळेस त्यांना खूप खोटं बोललं गेलं होतं. इन शॉर्ट, insurance एजंटने त्यांना उल्लू बनवलं होतं. यार, मी आहे ना बऱ्याच वेळेस बघितलंय की एजंट्सकडे ना टार्गेट असतात specific, to complete that target ते एनी how तुम्हाला कन्व्हिन्स करतात ती पॉलिसी घ्यायला आणि त्याच्यानंतर त्या केसेसमध्ये फसते, अडकते असे इनोसंट फॅमिलीज. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एजन्टचे सगळे ट्रिक्स तुम्हाला रिव्हील करेन, सो that तुम्ही नेक्स्ट टाइम कधीही पॉलिसी घ्याल तेव्हा एजंट्स तुम्हाला फसवू नाही शकत. आणि मी तुम्हाला हे पण सांगेन की जर तुम्ही माझ्या रिलेटिव्हसारखे असे सिच्युएशन्समध्ये अडकाल किंवा फसाल तर तुम्हाला काय केलं पाहिजे. इन शॉर्ट, हा व्हिडिओ तुम्हाला A to Z guide देणार आहे in buying a term insurance or life insurance plan. So आता सर्वात पहिले मी तुम्हाला सांगते की मी त्यांना हेल्प कशी केली. तर कुठे ना कुठे ना insurance कंपनीचं म्हणणं पटतंय मला की त्यांनी सांगितलं की आम्हाला फॅमिली हिस्ट्री जाणून घ्यायची आहे, जी फॅमिली हिस्ट्री तुम्हाला सांगितलीच पाहिजे. हां, पण ती फॅमिली हिस्ट्री सांगितल्यावर त्यांच्याकडे जी मल्टिपल पॉलिसीज असते आणि जी पॉलिसी तुम्हाला सूट करेल, तुमच्या फॅमिलीला सूट करेल, त्याप्रमाणे त्यांनी ती पॉलिसी दिली पाहिजे होती. पण ही गोष्ट माझ्या रिलेटिव्हजला कोणी सांगितलीच नाही आणि आयडियली ना ही चुकी फक्त एजंटची होती, because त्याला फक्त कमिशनची पडली होती. जर तुम्ही पण अशा सिच्युएशन्समध्ये फसले आहात किंवा अडकले आहात तर ना insurance ऍक्टचा एक प्रोव्हिजन आहे, सेक्शन 45. सो या सेक्शनमध्ये काय लिहिलंय की जर तुम्ही तुमचं प्रीमियम 3 वर्षापासून भरत आलाय आणि कंपनीने कोणताही प्रश्न तुम्हाला नाही विचारलाय, तर insurance कंपनी कोणत्याही कंडिशन्समध्ये 3 वर्षानंतर तुमच्या कोणत्याही केसला रिजेक्ट नाही करू शकत. बट हा सेक्शन 45 एवढं स्ट्रेट फॉरवर्ड नाही आहे, ह्याच्यामध्ये काहीतरी न्युएन्सेस आहेत जे मी तुम्हाला सांगेन. सो आता ह्याच्यामध्ये जर insurance कंपनीने हे डिक्लेअर केलं की कस्टमरने पॉलिसी घेताना आम्हाला कोणतेही त्यांचे फॅमिली हिस्ट्री सांगितली नाही आहे, मग insurance कंपनी तुमचा क्लेम रिजेक्ट करू शकते. बट रिजेक्ट करण्यासाठी insurance कंपनीला हे प्रूफ करावं लागेल की त्या फॅमिलीने इंटेन्शनली ती जी फॅमिली हिस्ट्रीची गोष्ट आहे ती सप्रेस केली आहे, म्हणजे दाबली गेली आहे की सांगितली नाही आहे इंटेन्शनली. एनिवेज, जस्ट because हे आमच्या केसमध्ये असं अजिबात नव्हतं, तर आम्ही लीगल प्रोसिडिंग्स फाईल करण्याचा उपाय निवडला. मी तुम्हाला फ्युचर व्हिडिओजमध्ये केसची अपडेट्स नक्की देत राहीन. एनिवेज, हे सगळं बघून ऐकून मी एवढं तर कन्व्हिन्स झाले की असे बरेच लोक असणार आहेत जे अशा केसेसमध्ये फसले आहेत, अडकले आहेत because of the agents. So आपण बघूया की एजंट्स कसे कसे ट्रिक्स यूज करतात आणि तुम्ही त्यापासून कसं वाचू शकता. सो आता जसंच तुम्ही life insurance घेण्याचा विचार करता, तुम्हाला एजंटचा एक कॉल येईल आणि वेगवेगळे life insurance तो तुम्हाला सांगेल. I am sure की ही गोष्ट 99% लोकांना माहिती नसेल, बट life insurance 9 प्रकारचे असतात आणि ह्या प्रत्येक insurance मध्ये ना एजंटचं वेगवेगळं कमिशन असतो. फॉर एक्झाम्पल, मनी बँक आणि युनिट लिंक्ड insurance मध्ये ना त्यांना जास्त कमिशन मिळतो. term insurance मध्ये सगळ्यात कमी कमिशन असतो. सो नॅचरली एजंट्स तुम्हाला त्याच insurance साठी कन्व्हिन्स करतात ज्याच्यामध्ये त्यांना जास्त कमिशन मिळणार आहे. जर तुम्हाला एक प्लेन आणि सिम्पल अशी insurance हवी ज्यात कोणत्याही इव्हॅन्च्युलिटीवर तुमच्या फॅमिलीला एक चांगली अमाऊंट मिळेल, then in that case ना term insurance is the only life insurance that makes sense. Next point जिकडे एजंट्स तुम्हाला मिसगाईड करतात की तुम्हाला किती वर्षासाठी कव्हर घेतला पाहिजे. मोस्टली तुम्हाला हे म्हणतात की तुम्ही जेवढं मॅक्झिमम घेऊ शकता तेवढं घ्या. असं ह्यामुळे बोलतात because जेवढा टाइम पॉलिसी चालणार तेवढा टाइम तुमच्या प्रीमियममधून त्यांना कमिशन मिळत राहणार. आणि as per my recommendation, you should not take a cover beyond 65 to 70 years. असं यामुळे because तुम्ही जेव्हा 65 ते 70 वयाचे व्हाल तेव्हा तुमचे मुलं पण मोठी होणार आणि ते पण कमवायला लागतील आणि होपफुली तोपर्यंत तुम्ही तुमचा रिटायरमेंट कॉर्पस पण बनवला असणार आहे. सो त्या एज नंतर तुमची टर्म insurance ची तेवढी व्हॅल्यू नसणार आहे. नेक्स्ट पण असा येतो की तुम्हाला life insurance घेताना तुम्हाला तुमचे सगळे इन्फॉर्मेशन, लाईफ इन्फॉर्मेशन एकदम ओपनली त्यांना सांगितलंच पाहिजे, स्पष्टपणे. Like information like if you're a smoker or non smoker, brief health history of family, जर तुम्ही कोणते स्पेसिफिक मेडिकेशन्स घेताय, इत्यादी इत्यादी इत्यादी. इकडे पण जर तुम्ही एजंट्सला असं बोलता तर एजंट्स बोलतात की यार, तुम्हाला एवढं सगळं सांगायची गरज नाही आहे, because this increases chances of rejection आणि हेन्स द्या कमिशन. बट एवढे वर्ष प्रीमियम भरून रिजेक्ट होण्यापेक्षा आधीच रिजेक्ट झालेलं बरं. Next point is selling policies of not so good insurances. Next point जिकडे मॅक्झिमम एजंट्स मिसगाईड करतात म्हणजे ते अशा insurance कंपनीचे पॉलिसीज तुम्हाला विकतात which are not so good. या नॉर्मली ना सगळे एजंट्स ना वेगवेगळ्या insurance कंपनीज बरोबर एम्पॅनल्ड असतात. सो जनरली तुम्हाला ते त्याच कंपनीचं insurance विकणार ज्या कंपनीमधून त्यांना मॅक्झिमम insurance मिळतोय. सो तुम्हाला ही चुकी अजिबात करायची नाही आहे. Ideally you want a company which has good claim settlement ratio, म्हणजे तुमचे जे क्लेम्स आहेत ते कमीत कमी टाइममध्ये सेटल करणार, ज्यांच्यामध्ये चांगले ॲड ऑन कवर्स पण आहेत आणि ज्यांचा प्रीमियम पण खूप कमी असतो. रायडर्सची गोष्ट करतोय तर इकडे मेजॉरिटी एजंट्स मिसगाईड करतात. ह्या पॉईंटला थोडं डिटेलमध्ये बघूया. सो life insurance बरोबर तुम्हाला कमीत कमी 20 ते 25 टाईपचे ॲड ऑन कवर्स मिळतात. तुम्हाला या 5 रायडर्सला सिरियसली कन्सिडर केलं पाहिजे. लाईफ स्टेज बेनिफिट, यार तसं तर term insurance खूप रिजिड असते, म्हणजे जर तुम्ही एकदा प्रीमियम फिक्स केलं तर तुम्ही चेंज नाही करू शकत. सो लाईफ स्टेज बेनिफिटमध्ये काय असतं की इन्शुरर तुम्हाला ऑफर करतं की तुम्हाला तुमचं कव्हर इन्क्रीज करायचं आहे का during some major life incidents. For instance, जेव्हा तुम्ही लग्न करताय किंवा तुम्हाला मुलं झाली आहेत तेव्हा जर तुम्हाला तुमचं कव्हर वाढवून घ्यायचं असेल तर तुम्हाला ते ऑप्शन देते insurer company. Critical care illness, तसं तर हा वाला रायडर तुम्हाला हेल्थ insurance मध्ये पण मिळतो, बट मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की हा वाला जो आहे तो तुम्ही term insurance बरोबर नक्की घ्या, म्हणजे it's a necessary type समजून घ्या. असं यामुळे because life insurance चा ॲन्युअल प्रीमियम फिक्स्ड असतो.
हां, पण हेल्थ insurance चा प्रीमियम दर 2-3 वर्षाने चेंज होत राहतो. So you should opt for a policy which has maximum critical illness. Waiver of premium. आता ह्या रायडरमध्ये असं म्हटलं नाही पाहिजे, पण कोणतीही लाईफमध्ये तुमची अशी सिच्युएशन आली, तुम्हाला एक आजार झाला आहे आणि तुम्ही तुमचा जॉब सोडून दिला, म्हणजे जॉब नाही करू शकत त्या आजारामुळे, म्हणजे तुम्ही तुमच्या बेडवरून उठूच नाही शकत किंवा चेअरवरून उठूच नाही शकत. सो विथ this rider तुमचे सगळे फ्युचर प्रीमियम्स वेव ऑफ होऊन जाणार, पण तुमची पॉलिसी तशीच चालू राहील. ह्याच्यानंतर एक ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट कव्हर तर घेतलाच पाहिजे. So adding these all to your policy will make it super secure. So जर तुम्ही या सगळ्या स्टेप्सला व्यवस्थित फॉलो कराल तरच तुम्ही एक चांगला life insurance घ्याल. सो जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल रिसर्च करायसाठी, तर आम्ही ह्यावर पण एक व्हिडिओ बनवला आहे. आम्ही बेस्ट life insurance आणि term insurance पॉलिसीज मेन्शन केल्या आहेत डिटेलमध्ये. तो हा व्हिडिओ मी इथे मेन्शन केला आहे, तुम्ही नक्की तो व्हिडिओ जाऊन पहा. तुम्हाला त्याच्यामध्ये चांगले पॉलिसीज पण मिळतील. So thank you so much हा व्हिडिओ एंडपर्यंत पाहण्यासाठी.